दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाबण घे, सुया घे पोत घे ग बाई. अरे बाबा सुया घे पोत घे, तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा मला कसा होईल?
अरे बुरगुंडा म्हणजे तुला काय वाटले?
बाळ.
अरे बुरगुंडा म्हणजे तर बाळ नव्हे, तर बुरगुंडा म्हणजे ज्ञान. बुरगुंडा होईल बाय ग तुला बुरगुंडा होईल.
अगं बाई, तुझ्या गाठोडे ठेव बरं बाजूला, नुसता वास येतोय.
अरे माझे गाठोडे म्हणजे तरी काय आहे? ती एक पृथ्वी आहे, तिच्यावरचे ठिगळ ते विविध देश आहे. माझ्या जवळचे बाळ ते उद्याचे भविष्य आहे.
बरं बरं, पुढे बोला की.
रे भारूड लिहिलेलं पुस्तक तर पुन्हा लिहिता येईल, कागद फाटला तर झेरॉक्स मारता येईल, ग्रंथ फाटला तर नवीन आवृत्ती निघेल. पण या माणसाच्या जन्मात आलेला वाईट व्यसनाचा आहार जर हा देह वाया गेला तर या देहाची पुन्हा झेरॉक्स कॉपी निघेल का रे? तूच बघ कशी माती झाली या मानवी देहाची तंबाखू खाण्यामुळे. चल तर मग बुरगुंडा होईल बाय ग तुला बुरगुंडा होईल.
लक्ष्मी, ए लक्ष्मी, मला जरा 20 रुपये दे बर का.
अहो पण का?
ते म्हटलं नव, मला विमलची पुडी आणायची आहे.
अहो पण कालच्या मिळालेल्या मजुरीच्या पैशातून मी किराणा आणला. घरात स्वयंपाकाला काय बी नव्हतं, खायला पाच तोंड माझ्या आणि पोरीच्या पैशांवर बघतोय बाई.
ते मला काय नको सांगू, पुडी खाल ना तर माझ्या अंगात थरथर होती या.
अहो पण त्या पुड्या खाऊन तुमच्या शरीरात फार खोका झालंय, तर तर काय? कधीपासून तुम्ही बी कामाला जात नाही, घरात पैसा कसा येणार? पोरीला बी मी शाळा सोडून कामाला लावली, कामाला जायचं सोडून दिवसभरात बसून बसून 10-10 पुड्या खातात तर पैसा कुठे कुठे पुरेल?
जास्त शहाणपण करू नको, पैसे दे मला.
अहो पण 1 रुपया बी राहिला नाही, कसं करा आम्ही?
ए सोन्या, त्या बाळाच्या टपरीवरून 2 विमलच्या पुड्या आण जा.
काय बाबा? हो.
बाबा, त्याने पुढे दिल्याने मागील पैसे मागतोय.
असं म्हणे ना काय ते बाळ्या, तोच केला नंतर.
आई, मला शाळेत जायचे, माझी वही संपले, दे ना काय पैसे.
अरे हे घे, गुपचूप घेऊन ये, तुझ्या वहीसाठी राहू दिले होते.
अगं तेव्हा मला खोटं बोलली, पोराला लगेच पिचकाले आणि इकडे पैसे. लय मोठा कलेक्टर होऊन चाललाय तो शाळेला जाऊन.
अव पण त्या पोराला वही नाही, तो शाळेत कसा जाणार? तुमच्या या बुट्टच्या पुडीसाठी माझ्या दोघी पोरांचे शिक्षण बुडू राहिले, कसं करावं मी?
तुझं शिक्षण गेलं चुलीत, पुडी खाल्ली ना तर माझ्या अंगात थरथर होती. हा मी चाललो पुडी घ्यायला.
तंबाखू खाण्यापायी या परवाया गेला या. अरे उलटे वाऱ्यात पलटे पाण्यात वाट मरणाची जातो या. अरे गेला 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 खड्ड्यात गेला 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 खड्ड्यात गेला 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 खड्ड्यात गेला गेला रे.
लक्ष्मी, जेवायला आण मला. अगं लक्ष्मी, हे काय इतकं चिखल घातलं यार? माझ्या तर तोंडातच धरवना आणि हे तोंड बी नीट माझं उघडत नाही.
अव पण पोरांनी बी भाजी खाल्ली, त्यांना कशी लागली नाही ती तिखट? तुमचं तोंड आलं असेल, उद्या डॉक्टरांकडे जाऊ.
तंबाखू खाण्यासाठी जेवण कमी झालं या तंबाखू व्यसनासाठी.
तंबाखू खाण्यासाठी जेवण कमी झालं या तंबाखू व्यसनासाठी. आता तिखट खाईना, आता तोंडच उघडेना, तंबाखू खाण्यापायी या परवाया गेला या. अरे उलटे वळत पडते पाण्यात वाट मरणाची जातो या. अरे गेला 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 खड्ड्यात गेला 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 खड्ड्यात गेला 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 खड्ड्यात गेला गेला रे.
काय ताई, कोण आजारी आहे आपल्याकडे?
सोनीचे बाबा.
काय झालंय तुम्हाला?
माझं तोंड बी नीट उघडत नाही आणि माझ्याने तिखटही खाल्लं जात नाही.
तोंड आकरा, जीभ दाखवा. गुटखा किती खाता तुम्ही?
दिवसाला 8-10 पुड्या.
अहो, गुटखा म्हणजे काय खाऊ वाटला का? त्याचेच परिणाम आहे ते. तुमच्या तोंडात गाठ झाली आहे, त्यामुळेच तोंड उघडत नाही आणि तिखटही खाल्लं जात नाही. अरे तुम्हा लोकांना हेच तर कळत नाही. मजा म्हणून थोडी सुटकी तोंडात टाकतात, नंतर दिवसाकाठी 8-10 पुढे खातात आणि कॅन्सरला आमंत्रण देतात आणि मरणाची वाट पाहतात.
ओ डॉक्टर, हे काय सांगतात? मला मरायचं नाही डॉक्टर, मला मरायचं नाही, मला वाचवा डॉक्टर, मला वाचवा.
आधी तुम्ही गुटखा खाणं बंद करा, मग आपण इलाज करू.
मी आता मरणार, माझं कुटुंब मी वाऱ्यावर सोडून जाणार नाही. लक्ष्मी, मला मरायचं नाही, लक्ष्मी, मला मरायचं नाही.
ओ बाबा, तुम्हाला आमच्यावर
बा, तुम्हाला आमच्यावर भरोसा नाही का? नाही का?
नाही का? नाही का?
गुटख्याची पुडी तुम्ही सोडणार सोडणार सोडणार.
मरणाची वाट नाही धरणार धरणार तुम्हाला हॉस्पिटलला नेणार नेणार हॉस्पिटलला छान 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 तुम्हाला मिळेल जीवदान जीवदान ओ बाबा, तुम्हाला आमच्यावर भरोसा नाही का नाही का
धरणार धरणार. नेणार नेणार. छान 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 छान. जीवदान जीवदान. नाही का नाही का?
हो रे बाळा, मी आजपासून गुटखा बंद करणार, इलाज घेणार, तुम्हाला चांगलं शिक्षण देऊन मोठं करणार. माय बाप हो, तुम्ही पण ही मरणाची वाट धरू नका, कॅन्सरला आमंत्रण देऊ नका.
बुरगुंडा होईल बाय ग तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल बाय ग तुला बुरगुंडा होईल. बुरगुंडा होईल बाय ग तुला बुरगुंडा होईल.
मनुष्य देह मिळाला लक्ष येऊन इथून.
मनुष्य देह मिळाला लक्ष येऊन इथून.
तया जतन करावे आपण.
तया जतन करावे आपण.
नको तंबाखू सिगारेटचे व्यसन.
नको तंबाखू सिगारेटचे व्यसन.
वाट मरणाची निघेल त्यातून.
वाट मरणाची निघेल त्यातून.
तेव्हा गुटखा तंबाखू सिगारेट नको आपल्या दारी, तेव्हा सुख नांदेल आपल्या घरी. बुरगुंडा होईल बाय ग तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल बाय ग तुला बुरगुंडा होईल. बुरगुंडा होईल बाय ग तुला बुरगुंडा होईल.
या छोट्या छोट्या शाळेच्या मुलांनी आपले डोळे उघडले.
चला हो ना, चला हो बापू, जिभाऊ, नाना, आता आपण ग्रामसभेत जाऊया. आपली शाळा नाही तर आपले गाव तंबाखू मुक्त करण्याचा ठराव करूया.
चला सरपंच साहेब,
तरुण रक्त.
होऊन शकतं, गाव करूया तंबाखूमुक्त.